नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे करिश्मा. आजचा व्हिडिओ थोडा खास असणार आहे. खास म्हणजे काय तर CCTV हा शब्द तुम्ही ऐकलंच असेल, हो की नाही? CCTV म्हणजे काय तर क्लोज सर्किट टेक्नॉलॉजी. CCTVचा उपयोग आपल्याला कशासाठी होतो तर घर, दुकान, शाळा, स्कूल, बँका ह्याच्या सुरक्षेसाठी होतो. तसेच आपल्याला कुठे जर वादविवाद, चोरी, गैरवापर असा कुठे पुरावा आपल्याला शोधायचा असेल तर आपण CCTVचा उपयोग करतो, हो की नाही? तसेच CCTVमध्ये बरेच प्रकार आहेत. त्यातलाच म्हणजे bullet camera, wireless camera, PTZ camera, बरेच प्रकार आहेत याच्यामध्ये. तर मला जेवढं माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगितलं. तर तुम्ही बोलत असाल की आता हे सगळं मी का सांगतो, त्याचं कारण म्हणजे आपल्या अलिबागमधील भावाचा एक छोटासा व्यवसाय आहे CCTV कॅमेऱ्याचा. तर त्याच्या व्यवसायाबद्दल आपण थोडंफार जाणून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.
Indoor DVR box, 4 channel Hikvision DVR.
ह्याचा कशासाठी उपयोग होतो?
हा DVR
हा रेकॉर्डिंगसाठी.
रेकॉर्डिंगसाठी.
ओके.
हा DVR या बॉक्समध्ये फिट केला जातो.
अच्छा,
हा आहे Hikvision 2 MP camera with audio.
ह्याच्यात किती प्रकार आहेत तुमच्याकडे?
याच्यामध्ये तीन प्रकार आहेत. एक नॉर्मल मॉडेल इकोमध्ये येतो, एक HDमध्ये येतो, एक IPमध्ये येतो.
ओके.
हा एक कॅमेरा पॉवर सप्लाय, त्याला बोलतात SMPS. याची 1 इयर वॉरंटी असते. ERT कंपनीचा आहे, रिप्लेसमेंट वॉरंटी आहे.
ओके. हा कशासाठी असतो?
हा camera power supply, individual camera power supply येतो. हा DVR power supply.
Okay. ह्याच्यात पण प्रकार आहेत की हा एकच असतो?
नाही, एकच फिक्स आहे.
हा एकच असतो. अच्छा. आणि तुम्ही कोणती कंपनीचा असा म्हणजे जास्त?
Hikvision, SSL, Hikvision, Dahua, CP plus, Hikvision IP, CP plus IP, Dahua IP, Panasonic, Uniview,
okay. आणि कॅमेऱ्यामध्ये कोणकोणते प्रकार तुम्ही म्हणजे बसवू शकता असं?
Ezviz. Camera all in brand, all brand use करतो मी,
अच्छा. आणि कोणकोणत्या टाईपचे कॅमेरे लावू शकता तुम्ही?
ऑल टाईपचे.
म्हणजे तसं एक सॅम्पल सांगा आम्हाला.
सॅम्पल ऑल इन Hikvision आहे, CP plus आहे, Dahua आहे, डोम कॅमेरे PTZमध्ये येतात.
ओके. आणि अजून वेगळं काय म्हणजे लावता तुम्ही त्याच्या against कॅमेरा?
वेगळं attendance machine,
हां.
access control, fire system, intrusion system, telephone, EPPXमध्ये Panasonic, Crystal, all brand use.
okay. okay, हे सगळे प्रकार. ठीक आहे, thank you.
हा इझवीज कॅमेरा आहे, WiFi 2 audio 360 आहे.
ह्यात ओके.
ह्याच्यामध्ये मोशन ट्रॅकिंग आहे, विथ 2-वे ऑडिओ आहे. हा एक आता कोणाला एकच कॅमेऱ्याची रिक्वायरमेंट असेल तर हा लावू शकतो आपण. हा इंडोर कॅमेरा आहे. ह्याच्यामध्ये आउटडोअर कॅमेरा पण येतो, जे अलग मॉडेल्स आहेत.
ओके, त्याच्यामध्ये हा एकच प्रकार आहे की अजून काय आहे?
ह्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, तीन प्रकार आहेत. एक हा इंडोर, एक आउटडोअर आणि एक फिक्स कॅमेरा. हा 360 आहे.
ओके, ठीक आहे, thank you. जर तुम्हाला CCTV कॅमेरा ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि description बॉक्समध्ये सुद्धा त्यांचे पूर्ण डिटेल मी मेन्शन करणार आहे, तर त्याच्यामध्ये पण तुम्ही डिटेल बघू शकता. आणि तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. Thank you.